हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो आता मी अम, एक रील शूट केली गाण्याची, आशिष पाटील सरांच्या कोरिओग्राफीची. त्याच दिवशीचा हा व्लॉग आहे सेकंड, कारण खूप लांब होत होता म्हणून मी हा सेकंड पार्ट बनवला होता त्याचा. तर अ, जास्त वेळ न घेता बस मी आता माझं शूट वगैरे झालं, माझी रील बनवली, मी रील पण अपलोड केली, चांगली आवडली पण सगळ्यांना. आता मी चालली आहे एका रिसेप्शनला. मी जिथे काम करायची त्या ॲडव्होकेट सरांकडे, त्या सी ए सरांकडे आज ॲडव्होकेट सरांच्या मुलाचं रिसेप्शन आहे, तिथे चालली आहे. तर चला, खूप वेळ होऊन राहिला, पटकन तयारी करते आणि निघते. तर अं, आम्ही काढला छान, बघितलं कशी छान रील काढली ना. आता रील तुम्ही इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर जाऊन बघा. आणि अचानकच तयार झालो नाही असं वाटते की नाही नाही. तर आज आम्ही चाललो रिसेप्शनला. तिथे आता ऑफिसमधले काही लोक येतील, स्टाफ वगैरे, तर तुम्हाला मी नक्की त्यांची आज भेट करणार. तर चला आज बघू काय धमाल होणार आहे, काय मस्ती होणार आहे. चला. भगवान, ट्रॅजेडी झाली हो.
हे माहिती आहे काय मित्रांनो, एवढी घाई करते प्रत्येक गोष्टीमध्ये. गेले का नाही, साधी चप्पल घालायची सवय आहे.
मी हे बा, आम्हाला साधी चप्पल घालायची सवय आहे. थोडीशी हिल घातली. आता अ, दुकानात गेलो, लिफाफा वगैरे घेतला. माझं पलटली न एकदम हिल अडकली न असं पाय मुरगळला. इतक्या जोरात ओरडली मी. पण झालं, आपल्याला हे सुचत नाही हे शूट करणं. बाकीच्या कसं सुचते काय माहित. आ कालचं जसं यवतमाळमध्ये झालं होतं, आता जसं हे झालं, इन्स्टंट शूट करा, काहीच सुचत नाही का. हे व्लॉगिंगचा एक पार्ट आहे बरं, तसं काही नसते. व्लॉगिंगचा एक पार्ट आहे. पण माझा पाय पेन करून आला, पण नॉर्मल आहे तो, थोडंसं व्यायामान होऊन जाईल. पण खूप जोरात तेवढ्यासाठी मी खूप ओरडली, जोरात बसलीच एकदम. पण असं आता चला चला, आता आम्ही आलो नैवेद्यमध्ये. माझे सर गेटवरच उभे आहे पाहुण्याचं स्वागत करायसाठी. आमचे सर, सी ए सर. हे सी ए रतन शर्मा सर आहे आणि यांच्या मोठे यांचे मोठे भाऊ ॲडव्होकेट जगदीश शर्मा आहे. अ, यांच्या इथे मी ऑफिसमध्ये काम करायची.
Thank you, thank you sir. आइए प्लीज. Thank you.
चला, ही आहे गोल्डी, तिच्या मागे हिरव्या साडीमध्ये आहे रीता आणि इकडे आहे आमच्या सरांची मिसेस, आनंदगिरी सरांची मिसेस. आणि सगळं स्टाफ आला होता. रीताच्या दोन मुली हाय करते. आणि इकडे हे क्लायंट आहेत आमचे आणि इकडे जे बाजूला आहेत हे आनंद सर आहेत <laughs> आणि यांच्या मिसेस आहेत. खूप छान रिसेप्शन होतं. सगळेजण आम्ही आलो होतो. नवरदेव नवरी स्टेजवर होते. आणि बघा, खूप मोठं आहे हे नैवेद्यम. मी तर फर्स्ट टाईम गेली, बहुतेक नवीन आहे हे. आणि तिथे आल्या होत्या माननीय अ, माजी खासदार नवनीत राणा मॅडम.
पाँच दस मिनट में क्या फर्क पड़ता है?
हे माझे सर आहेत ॲडव्होकेट जगदीश सर, ज्यांनी आता बोलवलं स्टेजवर.
आहे, चालू आहे, चालू आहे.
खूप छान वाटत होतं. आपण जिथे काम करत होतो ते सर लोक आपली तारीफ करतात तर.
काय म्हणता, काय म्हणता?
एकदम मस्त मॅडम.
हा, तुमचं तर सर आहे ना? हा, काय काय करत होते तिथे अकाउंट?
हा,
जीएसटी
जीएसटी ऑफिसला
जीएसटी मध्येच होते ना तुम्ही? हा,
एक फोटो घ्या ना हो.
सरांनी अरे एरोप्लेन, आपली आपली एरोप्लेन, आपण काय म्हणतो विमान.
फिरायला घेऊन एरोप्लेन एरोप्लेन आपल्या आपली एरोप्लेन विमान.
बाबा अमरावतीचं विमान आहे आता आणि फ्लाईटही जास्त महाग नाही आहे. नमस्कार.
म्हणूनच तर म्हटलं सगळ्या फॅमिलीला घेऊन चाललो तुमच्यामुळे.
अरे वा, त्याला कधी चालले?
आता जाऊ ना आता ह्या महिन्यात
या महिन्यात.
खूप छान त्या बोलल्या आणि त्यांचं अगोदरपासून आहे की जेव्हाही मी त्यांना भेटले त्या खूप मोकळ्यापणाने बोलतात आणि खूप विचारपूस करतात आणि मला माझे व्हिडिओ बघतात, त्यांना खूप आवडते. आणि आता असं तुम्हाला माहीत आहे एक विमानतळ चालू झालेलं आहे आमच्या अमरावतीमध्ये, तर यांच्याचमुळे चालू झालं आहे. तर खूप छान वाटत होतं. मी ॲप्रिशि मी कॉंग्रॅच्युलेशन केलं त्यांना आणि सांगितलं की आम्ही पण जाणार आहोत आता. तर त्यामुळे <laughs> थोडंसं हसी मजाक झाली आणि त्यानंतर मग आम्ही स्टेजवरून खाली उतरलो. खूप जणांनी फोटो काढले, खूप जणांनी ॲप्रिशिएट केलं कामाबद्दल, खूप जणांनी माझ्या नवऱ्याला पण ॲप्रिशिएट केलं की तुम्ही बा बायकोला सपोर्ट करता आणि खूप जणांना माझे रील्स आवडतात आणि मला खूपच आनंद होत होता. आणि आपण आपल्या घरात जर आपली तारीफ होत असेल तर कोणाला आवडणार नाही का. आणि चला थोडंसं मी सरांची आता फॅमिलीचे जे मेंबर आहेत त्यांची ओळख करून देते.
पाजो बोलते इधर आ जाओ, वो बोल रहे हैं, मैं नहीं बोल रही.
तुम्ही रिअल मध्ये खूप सुंदर आहे दिसायला. मोहित प्रिशा को लेके आना, उनके साथ निकालती ना. ओ या ना, आओ.
हाय करेन ना, हाय कर.
काय म्हणते कसं
काही नाही, आहे तुझे मम्मी पप्पा आहे तिकडे.
मारू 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 बारीक.
बोलते. <laughs> एकशे सहा चालू आहे आता. हो सरजी, एकदम मस्त मस्त.
और भैया
सी ए हर्ष सर आहेत, हे आमच्या समोरच सी ए झाले, याचा आनंद आहे. <laughs> आणि यांचे लहान भाऊ पण सी ए झाले. कुठे गेले हँडसम बॉय?
हैंडसम बॉय बाहर है काउंटर पे.
अतिशय हँडसम, एवढे होते तेव्हापासून एवढे झाले आता आणि सी ए झाले.
ठीक है, मैडम के सामने बड़े हुए हम सब.
आम्ही असं हम उनको ऐसे दबा देते माहिती, हर्ष हर्ष को नहीं, चिन्नू को ऐसे मजा आली. तर खूप छान वाटत आहे. आता सगळे पोरं सीए झाले, आता पुढच्या वर्षी यांच्या लग्नाला येऊ आपण इथेच.
आना है जरूर.
आता
पुढच्या वर्षी नाही, याच वर्षी <laughs> डिसेंबर मध्ये.
क्या बात है.
अरे ठीक आहे, चलो.
बढ़िया बढ़िया.
Thanks for coming.
Thank you, thank you, thank you, thank
और अभी मिलते हैं सबसे दुनिया के हैंडसम लड़के से. आइए, ये सबसे दुनिया का हैंडसम लड़का.
आह, बिल्कुल.
पहले- पहले इतने से था.
बिल्कुल, कहा मैडम. <laughs> तुम हैंडसम बोलेंगे तो अभी <laughs> क्या हो जाएगा?
और अभी हैंडसम देखो, देखो कितना हैंडसम है, हाइट भी देखो, बॉडी भी देखो, सबसे हैंडसम और मेन यानी सीए है, और क्या चाहिए?
हाइट हाइट, पर्सनालिटी, सारी चीजें.
अरे बाप रे, मैडम फुल बायोडाटा बना रही है.
<laughs> और कितना क्यूट है, कितना क्यूट हंसता है, देखो एक बार ब्लश देखो, ब्लश.
बस, बस,
अब मैं इतने इतने हक से बात करी क्योंकि मैंने इतने से इतना होता ही देखा है.
हाँ, सही में इतना सा था जब आता था मैडम के पास ऑफिस में.
<laughs> स्कूल से, स्कूल से मारा पीटी करके आता था.
स्कूल से आता था, यूनिफॉर्म पहन के.
<laughs> गेम खेलते थे और मेरे को चिढ़ाते थे, क्या बोलते मैडम रील स्टार अभी हो गई ना, अभी हो गई ना.
<laughs> यूनिफॉर्म पहन के आता था तब. <laughs> सही में, सही में, अरे बिल्कुल मैडम, किया तुमने अभी कहाँ से नीचे से एकदम ऊपर तक चालू किया तुमने.
तो बहुत खुशी आहे, खूपच आनंद झाला.
अच्छी बिल्कुल बिल्कुल.
ची- मी याची नेहमी मजा उडवते, आता याची नाही म्हणू शकत, यांची नेहमी मजा उडवते आता, कारण सीए झाले ना ते.
नहीं मैडम, आप तो कभी भी मजा ले सकते हैं आप.
<laughs>
सबसे बड़े स्टार आप है.
पर मैं बोलती थी सबसे आगे यही लड़का जाएगा.
<laughs>
पहली बार में सब सीए पास हो गया. क्या क्या रहता सीए में, फर्स्ट सेकंड थर्ड जो भी है सब पास हो गया पहली इसमें. बहुत intelligent.
चलो, आपने
Thank you madam, thank you,
जितना नॉटी उतना इंटेलिजेंट.
जो बोला वो पूरा हो गया शब्द.
thank you madam.
Thank you.
हाँ, मैंने जो बोला वो सच्ची हो गया.
बस बस बस,
Exactly.
ऐसी अच्छी अच्छी बातें <laughs>
ऐसे ही अच्छा अच्छा बोलते रहो मैडम.
<laughs>
और बहुत ही ऐसी हीरोइन जैसी अभी इसको भी वाइफ मिलने वाली है.
सही में. <laughs>
<laughs>
ये मेरा भविष्य है, बता रही मैं, इनका भविष्य, मेरा नहीं, इनका भविष्य.
बिल्कुल. वो अच्छा अच्छा बोलो, वही बोल रहा हूँ मैडम. <laughs> जितना अच्छा बोलोगे उतना अच्छा होएगा.
संस्कारी, सुंदर, स्मार्ट हीरोइन, मॉडर्न, सब सब उसमें गुण रहेंगे, मिक्स पूरा.
बस बस बस, मुझे अभी नजर उतारनी पड़ेंगी मैडम, आप इतने तारीफ कर दी मेरी.
हो हो क्या <laughs>
<laughs> बस, thank you, thank you,
है, खूप मेहनत केली आणि वाटलं नव्हतं कोणाला की हा व्यक्ती सीए होईल. एकाच टर्म मध्ये सगळ्या परीक्षा पास झाला.
क्या बात है.
thank you, thank you.
मिळणार आहे भाई तेरे बहन को.
कॉंग्रॅच्युलेशन, बेस्ट.
बिल्कुल, thank you madam.
<laughs> बस बस बस, बढ़िया.
अच्छा लगा आप आए, एकदम बढ़िया.
एक घंट
हाँ बिल्कुल बिल्कुल, आइए
घंट्याभरापासून अपॉइंटमेंट घेऊन
एका घंट्यापासून
आइए.
राहिलो मी, कधी भेटतो कधी भेटतो म्हणून.
तुम्हाला इंतजार करून राहिलो, एका घंट्यापासून एका घंट्यापासून पण रश्मी मॅडम आई नाही का, रश्मी मॅडम आई
भेटायला भेटायला
<laughs>
नाही का?
आता
मी आले आलेच विचारलं, रश्मी मॅडम आल्या नाही.
आली आली.
तिथे ते दिसले त्यातलं भेटून घेतो आम्ही, मग
हा
ते ना असं धरून ठेवलं जसं नगर
त्याला भेटलो मग.
मॅडमला
नाही ना, नगरसेवकाला जसे कामं नाही मिळत का तसे कामं बोलून राहिले लोक त्याले, हे करा ते करा म्हणून.
काय म्हणता रश्मी मॅडम?
तर ते तुम्ही नगरसेवक नाही हो बोले.
मस्त मस्त मजेत. हा बनाई.
जाताना परत सरांसोबत एक फोटो काढला. स्पेशल फोटो काढण्यात नव्हता आला तर. चला, आता आमचं झालं जेवण, पान खाल्लं मस्त, सगळ्यांशी भेटलं, खूप जणांनी ओळखलं. अं, आपल्या अं, नवनीताई पण आल्या होत्या, त्यांच्याशी पण झालं बोलणं वगैरे, भेटी गोटी. आणि आता आम्ही चाललो घरी, खूप वेळ झाला, गुरु वाट पाहत असन, चला घरी. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.